नमस्कार, रामकृष्ण हरी. मी वैष्णवी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी लग्गी पाहणार आहोत ती लग्गी ही मी मागच्या व्हिडिओमध्ये जी लग्गी सांगितली होती, धा धिन धा धा ता तीन ता ता, धा धिन धा धा ता तीन ता ता, जी अशी वाजत होती धा धिन धा धा ता तीन ता ता, धा धिन धा धा ता तीन ता ता, धा धिन धा धा ता तीन ता ता. तर ही लग्गी 4 मात्रांमध्ये वाजते, म्हणजे 1 2 3 4, 1 2 3 4, 1 2 3 4, म्हणजे प्रॉपर ती 4 मात्रांमध्ये वाजते. तर आजची जी मी लग्गी सांगणार आहे ती आपली ह्याच लग्गीचा विस्तार आहे, जी की 8 मात्रांमध्ये वाजवली जाते. तर ह्या लग्गीचे बोल आहेत धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा धा ता तीन ता ता. तर ही लग्गी मागच्या व्हिडिओमध्ये जी लग्गी वाजवली त्याप्रमाणेच वाजवायची आहे, त्यामुळे मी असं सेपरेट त्याचा निकास जास्त सांगत नाही. जस्ट फक्त आपण पाहूया ती कशी वाजते. धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा धा ता तीन ता ता. आता यात तुम्हाला डग्ग्यावर काय करायचंय, एकदा नॉर्मल आघात करायचा, एकदा घिसारा द्यायचा आहे, परत नॉर्मल आघात, परत घिसारा, परत नॉर्मल आघात, परत घिसारा, असं आपल्याला शेवटपर्यंत करत जायचंय. म्हणजे धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा धा इतक्या याच्यात ही सलग आपल्याला असं वाजवायचंय. म्हणजेच धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा धा ता तीन ता ता. यात आपल्याला डग्गेचा जास्त वापर करायचा आहे आणि त्याच्यामुळे काय होतं, डग्गेचा वापर केला की ही लग्गी ऐकताना गोड वाटते, वाजवतानाही गोड वाटते. फक्त आपल्याला थोडासा याच्यात ताकदीचा वापर करायचा आहे आणि घिसारा देताना फोर्सफुली आपल्याला घिसारा द्यायचा आहे. तर अगदी सोपी अशी ही लग्गी आहे. धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा धा ता तीन धा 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 धिन धा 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 धिन. आता यात तुम्ही काय करू शकता, सलग तुम्हाला 10 10 ह्याच बोटांनी जर वाजवता येत नसेल तर एकदा तुम्ही जस्ट आपण नॉर्मल वाजवतो 10 ह्या दोन बोटांनी तसं दोन बोटं वापरू शकता आणि एकदा तुम्ही तर्जनीचा वापर करू शकता. म्हणजे धा धिन धा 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 धिन धा धा, म्हणजे जेव्हा तुम्ही नॉर्मल आघात करताय त्यावेळी तुम्ही तर्जनीचा वापर करू शकता. आणि घिसारा देताना आपल्याला फोर्सफुली द्यायचा असल्याने तो दोन बोटांनी आपल्याला 10 वाजून किंवा घे वाजून असा तो घिसारा द्यायचा आहे. तर धा धिन धा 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 धिन धा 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 धिन धा धा. तर धा धिन धा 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 धिन धा धा. तर तुम्ही अल्टरनेटिव्हली तुमच्या सोयीप्रमाणे कसाही असा वापर करू शकता. ह्या बोटाचा तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही वापर करू शकता. त्याचं काय असं फिक्स ठिकाण नाही की इथेच तुम्ही तर्जनी वापरली पाहिजे आणि इथेच तुम्ही ह्या दोन बोटं, ही दोन बोटं मध्यमा आणि अनामिका वापरली पाहिजे. तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही जेव्हा स्लो स्पीडमध्ये जेव्हा वाजवताय तेव्हा तुम्हाला हे जमू शकतं अशा पद्धतीने. अशा पद्धतीने तुम्ही स्लो स्पीडमध्ये अशा पद्धतीने तुम्ही वाजवू शकता. परंतु जेव्हा फास्ट स्पीड येईल त्यावेळी तुम्ही तर्जनीचा त्यात अल्टरनेटिव्हली वापर करू शकता. तर तो कशा पद्धतीने, पण होतं काय की यात थोडंसं तुमचा गोंधळ होऊ शकतो किंवा तो जो फोर्सफुली ते वाजायला पाहिजे, ज्या गोडव्याने ते वाजायला पाहिजे त्या गोडव्याने ते वाजत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही त्या दोन बोटांचाच वापर ठेवा. पण जर अशा पद्धतीने वाजवायला जर अवघड जात असेल तर तुम्ही तर्जनीचा वापर करू शकता. तर तुम्हाला वाटत असेल ही मध्येच असं सांगते मध्येच तसं सांगते, तर माझं काही स्क्रिप्टेड नसतं, काही ठरवून नसतं. मला ज्या ज्या शिकवताना किंवा व्हिडिओ करत असतानाच मी ऑन the spot जे काही आहे ते सांगत असते. आणि हेच व्हिडिओ बनवत असतानाच मला जर काही गोष्टी माझ्या लक्षात आल्या अचानक तर त्या मी तिथे सांगून देत असते. त्यामुळे तुम्ही त्या त्या पद्धतीने तुम्हाला जसं समजेल त्याप्रमाणे तुम्ही ते अंमलात आणू शकता. तर एकदा मी संपूर्ण वाजून दाखवते. आता याच लास्टला ता तीन ताताच्या ऐवजी 10 3 ताता पण वाजू शकतो अशा पद्धतीने. 10 3 10 10 10 3 10 10 10 3 10 10 10 3 ता 10 3 10 3 10 10 10 3 10 10 10 3 ता ता. आणि साऊंड बंद करून पण तुम्ही म्हणजे 10 3 10 10 10 3 10 10 10 3 10 10 3 ता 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 3 ता ता अशा पद्धतीने पण वाजू शकता. म्हणजे इथे तुम्ही जास्त फोर्सफुली ती गुपकी दिली तर त्या ऐकायला पण चांगलं वाटतं. आणि जर तुम्हाला खुल्ला आगत करायचं असेल म्हणजे तातीन ताच्या ऐवजी 10 3 ताता वाजवायचा असेल तरी तुम्ही वाजू शकता अशा पद्धतीने.
आता यातला एक बारकावा किंवा एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. ज्यावेळी आपण डग्ग्यावर हे असं वाजवत असतो त्यावेळी डग्गा जास्त हलत असतो, तर काय करायचं, आपण मांडी घालून बसलेला असतो, अशा पद्धतीने आपण मांडी घालून बसलेला असतो. तर जेव्हा आपण डग्गा वाजवतोय, डग्गा जर हलतोय तर आपण थोडंसं गुडघ्याने पुश करून हा जो भाग आहे तर याने थोडीशी आपण डग्ग्याला असा डग्गा आपण धरून ठेवू शकतो. एकतर आपला इथून हा डग्ग्यावर कंट्रोल असतो, तर असा आणि ह्या गुडघ्याच्या भागाने आपण पुश करून डग्गा असा कंट्रोलमध्ये धरू शकतो. ही गोष्ट शक्यतो कोणी सांगत नाही, पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही अशा पद्धतीने ते करू शकता. तर एकदा आपण पूर्ण वाजवूया आणि थांबूया. तर यासह आज इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन लग्गी प्रकारासह. तोपर्यंत रियाज करत राहा आणि तबलामय राहा. धन्यवाद.